राजकारण आता पूर्वीसारखं राहिलं नाही, काही अंशी ते खरं देखील आहे. मात्र राजकारणात आजही अशी काही माणसं आहेत त्यांनी समाजसेवेत स्वतःला झोकून दिलंय. वैभववाडी तालुक्यात देखील असंच एक नाव आहे, ते म्हणजे हुसेन लांजेकर. वयाची जेमतेम 35शी गाठलेल्या या तरुणाने वैभववाडीच्या राजकारणात आपली वेगळी छाप पाडली आहे. हुसेन लांजेकर हे वैभववाडी तालुक्यातील कोळपे गावचे सुपुत्र. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेल्या लांजेकर यांना तशी शालेय जीवनापासूनच समाजसेवेची आवड होती. शालेय जीवनातच त्यांनी राजकारणाचे धडे गिरवले. उंबर्डे येथील माध्यमिक विद्यालयात 8वी ते 10वी पर्यंत शाळेचा मुख्यमंत्री म्हणून काम केले. शालेय जीवन संपल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांची राजकारणात एंट्री झाली ती सन 2003 मध्ये. माजी आमदार व राजकारणातील धुरंधर नेतृत्व यशवंत एकनाथ पाटील यांच्या सोबतीने त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून विकास कामे करून त्यांनी आपल्या गावासह पंचक्रोशीत आपली वेगळी ओळख निर्माण केली. काँग्रेस पक्षात केलेल्या कामाची चुणूक पाहून तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कुलदीप पेडणेकर यांनी लांजेकर यांना आपल्या सोबत घेतले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही त्यांनी आपला वेगळा ठसा निर्माण केला. पक्षश्रेष्ठींनी कामाची दखल घेऊन पक्षाने त्यांना युवक तालुका उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. पक्षाने टाकलेला विश्वास लांजेकर यांनी सार्थकी लावत राष्ट्रवादी काँग्रेसची तालुक्यात युवकांची चांगली फळी निर्माण केली. त्यानंतर 2009 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत मातब्बर उमेदवारांच्या विरोधात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुलदीप पेडणेकर यांना पंचक्रोशीतून चांगले मतदान मिळवून दिले. त्यांच्या या कार्याची दखल त्यावेळी सर्वच पक्षांनी घेतली. त्यांच्यातील नेतृत्व गुण माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी हेरले. त्यांना काँग्रेस पक्षात आल्यावर युवक जिल्हा सहसचिव पदाची जबाबदारी दिली. ती समर्थपणे पेलत नारायण राणे यांच्या मनात त्यांनी आपले वेगळे स्थान निर्माण केले.
नारायण राणे यांनी त्यांना त्यांच्या कार्याची पोचपावती दिली. सध्या त्यांच्यावर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वैभववाडी युवक तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा झंझावात सुरू आहे. तालुका पातळीवरील राजकारणात आपली छाप पाडलेली असताना गावात त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. गावात उपसरपंच पदाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. त्याचबरोबर गावात 4 वर्षे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. या कालावधीत न्यायप्रविष्ट असलेले काही तंटे त्यांनी मिटवले. मेरा भारत महान हा भव्यदिव्य कार्यक्रम गावात राबवून साऱ्यांचीच वाहवा मिळवली होती. लांजेकर यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर सर्वसामान्यांच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण केले. लोकांच्या मदतीला धावणे या त्यांच्या स्वभावामुळे ते अबालवृद्धांच्या गळ्यातील ताईत बनले. त्यांनी आपल्या 16 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत अनेक विकास कामे केली. गावातील रस्ते, गटार, ब्रिज, समाज मंदिर यांची कामं केली. कोळपेवासियांना नेहमी सतावणारा पाणी प्रश्न लांजेकर यांनी मार्गी लावला. गावातील महिला त्याबद्दल त्यांचे आजही ऋण व्यक्त करतात.
आमच्या कोळपे जमातवाडीमध्ये पाण्याचा भरपूर दुष्काळ होता. ते आज पाण्याचा प्रश्न मिटवण्याचं काम हे हुसेन लांजेकरांचंच आहे, हुसेनभाई लांजेकरांचंच आहे. म्हणून आमच्या कोळपे जमातवाडीच्या महिला 4 किलोमीटरवर पाण्यासाठी दूर जात होत्या. म्हणून आज हुसेनभाई लांजेकरांनी त्यांनी ठेका देऊन पाण्याचा प्रश्न मिटवला. आज या हुसेनभाई लांजेकरांचंच काम आहे आणि त्यांना आम्ही आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही. हे.
आयशा हमीद लांजेकर, कोळपे सरपंच. माझ्या गावचे माझे सुपुत्र हुसेन भाई लांजेकर यांच्याबद्दल जे बोलू इच्छितो ते समाजात त्यांनी चांगलं वर्तणूक त्यांची आहे. त्यांनी समाजासाठी भरपूर काही कामे केली, गोरगरिबांसाठी तसेच आमच्या गावातील विकासासाठी त्यांनी भरपूर काम केले. तसेच आमच्या पिण्याच्या पाण्याचा ज्या विषय होता तो नितीजी राणे, नासिरभाई काजी, हुसेनभाई लांजेकर ह्यांनी सिंहाचा वाटा घेऊन आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. तसेच आम्ही आमच्या गावच्या महिला त्यांनी पाण्याचा विषय सोडवल्यामुळं केव्हाच त्यांना विसरू शकणार नाही. पाण्याचा विषय सोडवताना त्यांच्यावर किती प्रसंग घडले, पण त्या प्रसंगाला ते मागे हटले नाही. आमच्या पिण्याचा पाण्याचा विषय त्यांनी मार्गी लावला. तसेच माझ्या ग्रामपंचायतचे जे विकास कामाबद्दल सुद्धा त्यांनी भरपूर रस्ते, गटारे, ब्रिज, टावरसाठी त्यांनी भरपूर खटपट करून आमच्या जे गावचा विकास होता तो चांगल्या प्रमाणात केला.
गावातील विकास कामासोबतच 135 ज्येष्ठ नागरिकांना पास मिळवून दिले. त्याचबरोबर रेशन कार्ड, सरकारी कामे ते आजही करून देतात. वेळ पडल्यास लोकांच्या न्याय हक्कासाठी ते रस्त्यावर देखील उतरले. उंबर्डेतील BSNL tower असो की वीज वितरणच्या सेवेचा विषय असो, त्यांनी थेट रस्त्यावर उतरून जनतेला न्याय मिळवून दिला. कोळपे गावातील सर्व धार्मिक सणांमध्ये त्यांचे सहकार्य महत्त्वाचे असते. लांजेकर हे जरी मुस्लिम समाजात जन्माला आले असले तरी इतर धर्मांप्रती त्यांना आदर आहे. सर्व धर्मियांना एकत्र घेऊन काम करणारं नेतृत्व म्हणून ते परिचित आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोळपे हे गाव एक सर्वधर्मीयांचं मोठं गाव ही अशी ओळख या कोळपे गावाला विशेषतः आहे. आणि या कोळपे गावामध्ये तरुणांचं नेतृत्व करत असताना सन्माननीय हुसेनभाई लांजेकर यांना मला खूपच त्यांच्याबद्दल आदर आहे, सन्मान आहे. याचं कारण असं आहे की युवकांसाठी काम करत असताना सन्माननीय हुसेनभाई लांजेकर यांना आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आणि अगदी तरुण वयातच एखाद्याची अपेक्षा असते की नोकरी करून खूप पैसा कमवावा. याच्या पलीकडे जाऊन हुसेनभाईंनी असा विचार केला आहे की या गावातील बहुतेक तरुण हे विशेषतः परदेशात जातात आणि नोकऱ्या करतात, पण त्याच वयात हुसेनभाई लांजेकर यांनी संपूर्णपणे समाजाला अर्पण करून सामाजिक काम, तरुणांसाठी काम करत असताना या ठिकाणी विकासाला तंत्रज्ञानाची जोड देऊन विकास काय असतो हे संपूर्ण तालुक्याला आणि जिल्ह्याला दाखवून दिले. हुसेनभाई लांजेकर यांना पोचपावती देत असताना वरिष्ठांनी देखील त्यांचा सन्मानाने विचार केला. याचं एक उदाहरण म्हणजे सध्याचे स्वाभिमान तालुका पक्ष अध्यक्ष म्हणून हुसेनभाई लांजेकर हे तालुक्या वैभववाडीचं काम पाहतात. त्याचप्रमाणे विधान परिषदच्या मतदारसंघावर देखील विशेषतः मला म्हणावंसं वाटेल की तरुणांचं अध्यक्ष त्यांनी पद भूषवलेलं आहे. याच्या पलीकडे जाऊन तंत्रज्ञानाची जोड देऊन गावचा विकास करण्याचा एक पायंडा या जिल्ह्यामध्ये घालून देण्याचं काम हुसेनभाईंनी केलं. सन्माननीय हुसेनभाई हे सरपंच असताना देखील खूप अभिमान वाटेल अशी कामं या गावामध्ये झालीत प्रत्येक वाडीमध्ये. आणि खरोखर सर्वधर्मीयांचा गाव असताना विशेषतः सगळ्यांना खुश करण्याचं काम हुसेनभाईंनी केलं आणि तरुण म्हणून मला एक विशेषतः त्यांचा अभिमान वाटतो. मी प्रार्थना करेन सर्व धर्मीयांच्या वतीनं की त्यांना असंच तरुणांचं नेतृत्व करण्याचं मोठं पद त्या ठिकाणी मिळावं. धन्यवाद.
मी श्री बाबालाल अहमद लांजेकर, कोळपे ग्रामपंचायत उपसरपंच. मी आज हुसेन भाई यांच्या संदर्भात जर बोलावंसं म्हटलं ते या कमी वयातच या वैभववाडी तालुक्याचे स्वाभिमानचे युवा अध्यक्ष झालेत आणि त्यांच्याबद्दल जर बोलावंसं म्हटलं तर खरोखर समाजसेवा आणि समाजकार्य याबाबतीत एक समाजाचं कार्य करणारे एक नेतृत्व.
मी यशवंत रघुनाथ कांबळे, पोलीस पाटील कोळपे. मी गेली 35 वर्षापासून पोलीस पाटील म्हणून या गावात काम करतो आणि हे काम करत असताना हुसेनभाई लांजेकर आमच्या गावचे हे कार्यकर्ते, यांचं नेहमी मला सहकार्य लाभलेलं आहे. गावात लहान मोठा तंटा बकेडा जरी असला तरी मी हुसेन लांजेकरांना घेऊन किंवा गावातील काय सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन ते न्यायनिवाडा जे काय असतील ते आम्ही शांतपणे मिटवण्याचंच काम करतो आणि मिटवूनच टाकतो. त्याशिवाय ते सरपंच उपसरपंच 5 वर्ष चांगल्या पद्धतीने गावात काम केलं आहे त्यांनी आणि गावाला एक आदर्श घालून दिला विकास कसा करायचा तो. त्याच्यानंतर तंटामुक्त समितीचं अध्यक्षपद 5 वर्ष त्यांनी सांभाळलं आणि ह्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एक मोठा कार्यक्रम तंटामुक्त समितीमार्फत घेतलेला होता. शिवाय ह्याच गावातच असं नाही, परगावातसुद्धा जाऊन आम्ही न्याय तंटे बकेडे आम्ही काय गावातल्या लोकांची समस्या असतील तर तिथेसुद्धा जाऊन आम्ही मिटवलेले आहेत. तर अशा या होतकरू कार्यकर्त्याला आज ना उद्या ते मोठ्या पदावर जातील, त्यांना एक नेता म्हणून लोक मानतील आणि मानण्याचे ते लायकीचे आहेत आणि त्या पद्धतीचं कार्य त्यांचं आहे. आणि अशा या कार्यकर्त्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा कायमच्या त्यांच्या पाठीमागे आहे.
राजकारणासोबतच शेतीमध्येही ते रमून जातात. त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळे अल्पावधीतच ते साऱ्यांचे लाडके नेते बनले. वैभववाडीत अनेक व्यक्तिमत्वांनी राजकारणात आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. यापैकीच एक हुसेन भाई.
तसं बघायला गेलं तर लहानपणापासून म्हणजे शालेय जीवनापासूनच माझी राजकीय सुरुवात झाली. ज्या वेळेला शालेय जीवनामध्ये ज्या आपल्या शालेय निवडणुका होत होत्या त्यावेळेला आठवीपासूनच मी शालेय निवडणुकीमध्ये भाग घेतला. त्यामध्ये 8वी, 9वी, 10वी यामध्ये शालेय निवडणुकीमध्येच मी 3 वेळा माध्यमिक विद्यालय उंबर्डेचा शालेय मुख्यमंत्री म्हणून माझी निवड झाली. त्यानंतर मी ITIला गेल्यानंतर ITIचा GS पदी माझी निवड झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं माझी राजकीय सुरुवात सन 2003-4मध्ये जी विधानसभेची निवडणूक यशवंत एकनाथ पाटील दादा यांची झाली होती, त्यावेळी त्यांच्या प्रचारात सन्माननीय नासिरभाई काजी यांच्याबरोबर त्यांच्या प्रचारात भाग घेऊन राजकीय सुरुवात झाली. आणि त्यानंतर मी समाजसेवेला स्वतः वाहून घेतलं. समाजसेवेमध्ये अनेक लोकांची छोटी मोठी कामं करत राहिलो आणि त्यानंतर काही कारणास्तव 2006मध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना 4 वर्ष त्या पक्षामध्ये चांगलं काम केलं, गावातूनही चांगलं मतदान दिलं. आणि त्यानंतर पुन्हा झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कोळप्यातून जे कुलदीप पेडणेकर होते त्यांना चांगलं मतदान दिलं आणि त्यानंतर माझ्या नाराजीचे विचारपूस काँग्रेस पक्षाकडून करण्यात आले आणि त्यानंतर मला सन्माननीय राणेसाहेबांनी बोलवून किंवा त्यावेळचे तालुका अध्यक्ष यांनी मला बोलवून राणेसाहेबांकडे नेलं. राणेसाहेबांनी सांगितलं की हा जो विषय जो झाला तो ठीक झाला, याच्यापुढे तू काँग्रेसमध्ये प्रवेश कर आणि तुझी योग्य वेळी तुझी दखल घेतली जाईल. नंतर मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर मला जिल्हा युवकचं सरचिटणीस पद दिलं. सरचिटणीस पदावर काम करत असताना चांगले युवकांचे कामं, लोकांची कामं करत असताना नंतर सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या सहवासात गेल्यानंतर अनेक मला काम करण्याची संधी मिळाली, लोकांची काम करण्याची संधी मिळाली, विकास कामे करण्याची संधी मिळाली. आणि सन्माननीय राणेसाहेबांनी नंतर झालेल्या पंचायत समिती इलेक्शनमध्ये सुद्धा मी फॉर्म भरला होता. त्यांनी नंतर मला मागे घेण्याची विनंती केली, मी मागे घेतलं आणि नंतर ग्रामपंचायत कोळपेची निवडणुका झाली. आरक्षण लेडीज पडल्यामुळं मला सरपंचपद मिळू शकलं नाही, परंतु उपसरपंच म्हणून मी चांगली सुरुवात केली. 5 वर्ष उपसरपंच म्हणून राहिलो, 2.5 वर्ष. त्यानंतर तंटामुक्त अध्यक्ष म्हणून जवळजवळ 5 वर्ष मी काम पाहिलं. 5 वर्ष तंटामुक्त अध्यक्ष असताना गावामध्ये अनेक न्यायनिवाडा प्रक्रिया होत असताना आपण शांतता टिकवण्याचं काम केलं. तंटामुक्त गाव कमिटीच्या वतीने मला भारताचा अभिमान आहे हा मोठा एक कार्यक्रम, जवळजवळ 1000 लोक होते त्या कार्यक्रमाला, एक मोठा कार्यक्रम आमच्या गावामध्ये संपन्न झाला. तशा पद्धतीने आता मी सध्या वैभववाडी तालुका युवक स्वाभिमानचा तालुका अध्यक्ष आहे. तालुका अध्यक्षपदावर काम करण्यासाठी सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांनी मला संधी दिली. त्याचबरोबर माझ्या राजकीय सगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये मला मोठं करण्यासाठी सन्माननीय नासिरभाई काजी असतील, सन्माननीय साठेसाहेब असतील, या गावचे आमचे सरपंच आयेशा लांजेकर असतील, बाबालाल लांजेकर असतील आणि तसेच सांगायचं झाल्यास महत्त्वाचं म्हणजे या गावातील लोकांनी आणि या गावातील तरुणांनी मला अगदी एकदम जवळ आणि मोठं केलं, तर याचं सर्व श्रेय इथल्या लोकांना आहे. कारण लोकांनीच मला जास्तीत जास्त काम करण्याची संधी इथल्या गावातल्या लोकांनी दिली आणि त्यामुळंच मी एक चांगल्या पदांवर पदं घेऊ शकलो आणि काम करू शकलो. त्यामुळं मी लोकांमध्ये मिसळून राहणं, लोकांची कामं करणं हे मी प्रथम माझं कर्तव्य समजतो. त्याचबरोबर याच्या पुढे सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांनी केलेले विकास कामाच्या जोरावर आपण पक्षवाढीसाठी आपण काम करणार आहोत. आणि राणेसाहेबांचे जे विकासाच्या संदर्भात जे काही विषय असतील ते आपण लोकांपर्यंत पोचवणे किंवा त्यांनी जे काही जिल्ह्यात, तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये विकास कामं केले ते लोकांपर्यंत पोचवणे आणि लोकांच्या काही समस्या आहेत ते राणेसाहेब, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय नितेशजी राणेसाहेब असतील, सन्माननीय निलेशजी राणेसाहेब असतील यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य समजतो.
राजकारणासोबतच समाजकारणाचा वसा घेणाऱ्या नेतृत्वापैकी एक हुसेनभाई. वैभववाडीतील राजकारण आणि समाजकारणाचा आढावा घेताना स्मार्ट लीडर म्हणून हुसेन लांजेकर यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल.